नमस्कार मित्रांनो सध्या महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी भई योजनेची राज्यभर चर्चा आहे या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत दरम्यान या योजनेसंदर्भात महिलांना अनेक प्रश्न आहेत या योजनेसाठी कोणकोणती कौन कागदपत्रे लागतात इथपासून ते अर्ज कसा भरावा याबाबत महिला विचारत आहेत या पार्श्वभूमीवर तुमच्या हातात असलेल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता त्यासाठी ते ते प्रक्रिया काय आहे हे जाणून घेऊया या बघा कारण का एक सुद्धा तुम्ही शब्द ऐकायला चुकलात तर तुम्ही कुठेतरी चूक करू शकता यासाठी व्हिडिओला पूर्णपणे बघा चला व्हिडिओला ला सुरुवात करूया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही आता मोबाईल द्वारे अर्ज करू शकता त्यासाठी कोण कोणती कागदपत्रे हवी आणि फॉर्म भरण्याची योग्य पद्धत काय आहे याची ए टू झेड माहिती जाणून घेऊया सर्वात आधी तुम्हाला गुगलच्या प्ले स्टोअर वरती नारी शक्ती दूत हे ऍप सर्च करायचं आहे आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे या द्वारे तुम्ही कित्येक जणांचे अर्ज भरू शकता आता ऍप इन्स्टॉल झाल्यावर त्याला ओपन करा आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर ओ टी पी आणि टर्म्स अँड कंडिशन यावर क्लिक करून या ऍप्लिकेशनला लॉग इन करून घ्यायचे आहे त्यानंतर आता तुमच्या समोर प्रोफाईल अपडेट करा असा ऑप्शन दिसेल त्यात तुम्हाला तुमचं पूर्ण नाव ईमेल आय डी तुमचा जिल्हा तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार म्हणजे सर्वसामान्य महिला बचत गट अध्यक्ष गृहिणी ग्रामसेवक या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत आता तुमचे प्रोफाईल अपडेट झाले असेल आता तुम्हाला नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावर क्लिक करायचे आहे त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला या अप्लिकेशनला लोकेशनची परमिशन द्यावी लागेल आता तुमच्या समोर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म येईल हा फॉर्म तुम्हाला कोणतीही चूक न करता भरायचा आहे तुमच्या आधार कार्डवरती जी माहिती आहे तीच माहिती तुम्हाला येथे टाकायची आहे या तुम्हाला आधार संपूर्ण नाव नाव पतीचे किंवा वडिलांचे तुमचे गाव तालुका जिल्हा पिनकोड आधार कार्ड क्रमांक आणि तुम्ही इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्याची माहिती भरायची आहे जर तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या पर्यायावर क्लिक करा आता खाली तुमची वैवाहिक स्थिती काय आहे ते टाकायचे आहे त्यासोबतच तुम्हाला महिलेचे लग्न आधीचे संपूर्ण नाव तेथे नमूद करायचे आहे जर महिलेचा जन्म परप्रांतात झाला असेल हो निवडा आणि जर महाराष्ट्रात झाला असेल तर नाही या पर्यायावर क्लिक करा आता खाली अर्जदाराच्या बँकेत तपशील तुम्हाला भरायचा आहे त्यात अकाउंट नंबर बँकेचे नाव आय एफ सी क्रमांक आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे की नाही याची सविस्तर माहिती भरायची आहे आता खाली तुम्हाला काही कागदपत्रे अपलोड करायचा पर्याय आला असेल त्यात आधार कार्ड अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा धाकला उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अर्जदाराचे हमीपत्र बँक पासबुक आणि महिलेचा जन्म जर परपांतात झाला असेल तर त्याचा दाखला ही सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत आता सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराच्या फोटोचा ऑप्शन आला असेल तुम्हाला या ठिकाणी कोणताही फोटो अपलोड करायचा नाही तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या कॅमेराने अर्जदार महिलाचा लाईव्ह फोटो काढून अपलोड करायचा आहे फोटो काढून अपलोड झाल्यावर तुम्हाला खाली एक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावर क्लिक करायचे आहे त्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अटी आणि शर्ती काय आहेत याची माहिती आली असेल आता तुम्हाला ते करायचे आहे त्यानंतर तुम्ही अपलोड केलेली कागदपत्रे पुन्हा एकदा चेक करून घ्या त्यानंतर खाली तुम्हाला सबमिट फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे आता तुम्हाला एक ओ टी पी येईल तो ओ टी पी टाका अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म त्या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी फायदा झाला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा